नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बऱ्याच वेळा आपण VegFriedRice बनवतो, पण तीच चायनीजची चव किंवा रेस्टॉरंटची चव येते का? नाही येत ना. मग त्यासाठी एक खास मसाला वापरला जातो. तर आज आपण तोच मसाला वापरून हा VegFriedRice बनवणार आहे. तुम्हाला जर बनवायचं असेल तर तुम्हाला मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर चला जास्त आणखीन काही न बोलता आपण या पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर महत्त्वाचं असतं की तांदूळ. आता तांदूळ घेताना मात्र इथे आपण बासमती घेतले. तसं तर रेस्टॉरंटमध्ये सेला राईस म्हणून मिळतो, तो घेतला जातो, पण आपल्याकडे आता काही मिळत नाही म्हणून आपण नॉर्मल बासमती तांदूळ घ्यायचे, बाकीचे कोणते तांदूळ घ्यायचे नाही. तांदूळ स्वच्छ निवडून वगैरे त्याला पाण्यातनं एक दोन पाण्यातनं धुवायचे. धुतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि अगदी अर्धा तासासाठी आपण त्याला ठेवून द्यायचं. जास्तीत जास्त तुम्हाला अर्धा तासासाठी ठेवावंच लागेल तरच ते चांगले भिजले जातात. आता हे मी अर्धा तासासाठी ठेवून दिले आणि आता आपण बघा अर्धा तास अगदी झालेला आहे. तांदूळ छान असे आपले भिजले गेले. लगेच पाणी उकळायला अगोदरच ठेवायचं आणि पाणी चांगलं उकळता पाण्यातच मात्र तांदूळ घालायचे. पाणी थंड असेल तर मात्र घालायचे नाही. तांदूळ घातल्यानंतर ते खाली चिटकू नये म्हणून काय करायचं, थोडंसं पळीने त्याला हलवून घ्यायचं. पळीने हलवल्यानंतर यामध्ये घालायचे आपल्याला 2 थोडेसे दालचिनीचे तुकडे. अगदी एखादा मोठा असेल तरी चालेल किंवा 2 असे पातळ असले तरी चालेल. त्यानंतर घालायचे आपल्याला चवीपुरतं याच्यामध्ये मीठ, तसंच घालायचं इथे तेल. एक मोठा चमचा घाला किंवा लहान चमचा असेल तर 2 चमचे. आणि तांदूळ स्वच्छ चांगले सफेद राहावे म्हणून त्याच्यामध्ये घालायचे लिंबू पिळायचं किंवा लिंबू नसेल तर विनेगर असेल तर 1 चमचा घालू शकता. चांगले उकळू द्यायचे, पण तांदूळ मात्र पटकन भात आपला शिजेल, कारण का त्याला जास्त वेळ लागत नाही, का का ते भिजवलेले आहे. तर अगदी मिनिमम 10 मिनिटातच माझा हा भात चांगला शिजला गेलाय, म्हणून त्याचं लक्ष ठेवायचं. जास्त शिजला तर मात्र FriedRice बनत नाही. आता एखादा तांदूळ घेऊन बघायचा आणि त्याचा दाणा आणि असा तुटतोय म्हणजे चांगला आपला भात झालेला आहे. पटकन एखादी चाळण घ्यायची आणि त्यातनं सगळं पाणी निथळून घ्यायचं. आता चाळणीतनं मी सगळं पाणी निथळून घेतले आणि त्या चाळणीवरतीच ना तो भात तसाच ठेवायचा. किचन प्लॅटफॉर्मवरती ठेवा म्हणजे थोडासा तो थंड होईल, म्हणजे तो एक दुसऱ्याला चिकटणार नाही. मात्र खाली गरम पाणी असेल तर ते ठेवू नका, ते फेकून द्या. आता हा भात चांगला सुटसुटीत झालाय, पटकन फोडणी देऊया. कढई ठेवायची, त्याच्यामध्ये अगदी बऱ्यापैकी अगदी 2 मोठे चमचे ना मी लसणाच्या पाकळ्या बारीक बारीक कापून घेतल्या. ह्याची चव छान लागते या FriedRiceमध्ये, म्हणून नक्की घ्यायचे आहेत. अगोदर थोडासा त्याला परतायचं आणि परतल्यानंतर भाजलेला लसूण त्यानंतर नंतरही FriedRiceमध्ये घातला छान लागतो, म्हणून याचा थोडेसे लसणाचे पाकळ्या आपण ज्या भाजलेल्या त्या काढायच्या. ही अगदी छान रेस्टॉरंटमध्ये जसं करताना तसंच तुम्हाला दाखवते, हे काढलं जातं. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकायचा एक मोठा कांदा टाकायचा आणि त्याचबरोबर जो पातीचा कांदा होता तोही मी त्यात टाकलाय. आणि आता मात्र कोणत्याही भाज्या कांदा तुम्हाला जेव्हा परततात तेव्हा मात्र गॅस अगदी मोठी ठेवायची.
तिथे तर कढाई त्यांची तसली नसते, तर दुसरं असते कढाई ती वापरली जाते, ती तर आपल्याकडे नाही आहे, तर आपण या कढईत नॉर्मल कढईत करायचे. लगेच कांदा परतला गेला, लगेच गाजर टाकायचे आणि या सगळ्या भाज्यासुद्धा अगदी जास्त शिजवायच्या नाही आहे, अगदी थोड्याशा कच्च्या असल्या पाहिजे. लगेच यासुद्धा अगदी मोठा गॅस करायचा आणि चांगला परतायचा आहे. कोबी मात्र अगोदर टाकायचा नाही, तो बी लगेच अगदी जास्त परतला जातो म्हणून नंतर टाकायचं आहे. हा लगेच 1-2 मिनटं याला परतलं की पटकन त्याच्यामध्ये टाकायचं आपण कोबी. कोबी चिरलेला तो टाकायचा आहे. बऱ्यापैकी तुम्ही भाज्या टाका, त्याच्यामध्ये तुम्ही मशरूमही टाकू शकता. तुम्हाला जर हवं असेल आणखीन कोणत्या भाज्या टाकायच्या त्याही टाकू शकता. त्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आपल्याला आलं. आलं अगदी बारीक बारीक चिरून टाका, ते तोंडात आलं की छान लागतं. आणि नंतर या भाज्या पुन्हा गॅस मोठी करायची आणि आपण पटकन ह्याला परतायचं. पटकन परतला तर आता काहीच नाही, 2 मिनटं पण लागत नाही. इथे टाकायचं आपल्याला चिली सॉस. इथे आपला चिली सॉस टाकायचा आहे आणि त्याचबरोबर सोया सॉस अगदी अर्धा चमचा. याच्यामध्ये जास्त सोया सॉस टाकला जात नाही, खरं तर ते लाईट कलरचा टाकतात. आता इथे माझ्याकडे नाही आहे तर आपण डार्क टाकतो, तो मिळत नाही मोस्टली, तर तुम्ही अशा पद्धतीने थोडा टाका. पुन्हा 1 मिनटं परता आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याची छान चव यावी रेस्टॉरंटसारखी म्हणजे त्याच्यामध्ये टाकायचे बटर. अगदी 2 मोठे चमचे टाकायचं. त्या बटरमध्ये ते भाज्या चांगल्या परतायच्या आणि खास मसाला म्हणजे तो आहे मॅगीचा किचनचा आपला मॅजिक मसाला. अगदी त्याच्याने त्याची चव अगदी मस्त अफलातून लागते. आणि खरं तर रेस्टॉरंटमध्ये त्याच्यामध्ये ॲरोमॅट पावडर म्हणून मिळतो, तो वापरला जातो, पण तो नसेल तर तिथे अशा पद्धतीचा मॅजिक मसाला वापरला जातो. तर बघा अशा पद्धतीने पटापट त्याला परतायचं आहे आणि परतल्यानंतर अगदी 2 मिनटंसुद्धा लागत नाही, अगदी 2-3 सेकंडामध्येच आपला परतल्या जाते भाजी. आणि त्यानंतर पटकन आपण जे तांदूळ आहेत ना ते त्याच्या सॉरी आपला जो भात आहे ना, तांदूळ बोलले, भात आहे ना शिजलेला तो घालायचा. भात शिजलेला घातला की त्याच्यावरची जी कांद्याची पात आहे ती सगळी टाकायची. टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे लसूण जे आपण काढून ठेवलं होतं ह्याच्यावरती टाकायचं, किंवा जेव्हा आपण सर्व करतो FriedRice, जे पण VegFriedRice तेव्हा टाकायचं, तर आणखीन चव लागते. पण मी इथेच टाकले आणि आता मात्र चांगलं परतायचं. आता काहीच करायचं नाहीये. मीठ बघा मी अजूनही टाकलेलं नाहीये, कारण बऱ्यापैकी मीठ असतं. पाहायचं, चव पाहायची. आता मी इथे पाहिलं तर मला चव कमी लागली, म्हणजे थोडंसं मीठ कमी लागलं म्हणून थोडंसं त्याच्यात मी मीठ टाकलं, अगदी अर्धा चमच्यापेक्षाही कमी. अगोदर मीठ बिलकुल टाकू नका, भात शिजताना आपण टाकतो, मसाल्यामध्ये असतो म्हणून बिलकुल टाकायचं नाही. आता हा आपला VegFriedRice ready झालेला आहे. बघा पटकन आपण त्याला सर्व करूया. अशा पद्धतीचा VegFriedRice जर तुम्हाला हवा असेल रेस्टॉरंट पद्धतीचा चायनीज चव, तर तुम्ही नक्की करून बघायचं आहे. आणि यामध्ये बनवायला जास्त वेळ लागत नाही, 10-15 मिनिटात आपला हा VegFriedRice ready होतो. त्याबरोबर तुम्हाला कोणत्याही भाज्या, डाळ कशाचीही गरज लागत नाही. मस्त असा आपला VegFriedRice ready झालेला आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचे आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचे आहे. शॉर्ट व्हिडिओ पाहायला मात्र विसरायचं नाहीये. आणि पुन्हा भेटूया आपण एका छानशा रेसिपी बरोबर.